महाराष्ट्राच्या एका भागात भर उन्हाळ्यात पावसाने विक्रम तोडलाय. कुठे? विदर्भात. विदर्भात दरवर्षी उन्हाळ्यात सर्वाधिक तापमानाची नोंद होत असते, पण यावेळी उलट झालंय. यंदाच्या उन्हाळ्यात विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात सरासरीपेक्षा 352% जास्त पाऊस झाल्याची माहिती आहे. एकूण 73.7 मिलीमीटर पाऊस विदर्भात कोसळलाय. यात सर्वाधिक विक्रमी 144.1 मिलीमीटर पाऊस हा यवतमाळमध्ये, तर त्यानंतर 133.8 मिलीमीटर पाऊस नागपूरमध्ये नोंदवण्यात आलाय. पण या अवकाळी पावसाने विदर्भातील शेतीला फटका सुद्धा बसलाय. अवकाळी पावसामुळे फळबागा, खरीप आणि रब्बी पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. तुमच्या भागात हवामानाची काय परिस्थिती आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
Now and press the bell icon. Never miss an update.